कर्जत तालुक्यातील शेलू येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती नेरळ शेलू येथे नुकतीच साजरी करण्यात आली. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांना समाजभूषण अहिल्यारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवसृष्टी पार्क शेलू, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव जयंती समिती शेलू, क्षत्रिय धनगर समाज कर्जत यांच्या वतीने जयंती आयोजित करण्यात आली होती. यावेळी ढोल ताशांच्या गजरात अहिल्यादेवींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची वेशभूषा साकारलेल्या व्यक्तींची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या पेण तालुका धनगर समाजाचे अध्यक्ष राजू आखाडे यांना समाजभूषण अहिल्यारत्न पुरस्कार देण्यात आला. तर क्रीडा पुरस्कार लक्ष्मण ढेबे, उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार दत्तात्रय शेडगे, आदर्श समाजसेवक संतोष ठाकूर, उद्योग क्षेत्रात श्रीरंग बंडगर आणि पांडुरंग यमगर, कामगार क्षेत्रात आबासाहेब शामराव पुकळे, राजकीय क्षेत्रात शिवाजी दातीर यांना अहिल्यारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे, माजी सरपंच गुरुनाथ मसने, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर, हर हर चांगभले धनगर समाज संस्थेचे रायगड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष आखाडे, समाजसेवक परमानंद नाचन, ज्योतिर्लिंग सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र पुकळे, वैभव यादव, बाळासाहेब गुटुगडे, ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संतोष घाटे, रायगड जिल्हा प्रभारी आनंदराव कचरे, लक्ष्मण ढेबे, चंद्रकांत शिंगाडे, युवा नेते नारायण मसने, धनगर समाज माथेरान शहर माजी अध्यक्ष दीपेश ढेबे उपस्थित होते. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.